नमस्कार, मी बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ, श्रीगोंदा येथून. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक सकल जैन संघाद्वारे आनंदात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्व समाजातील प्रतिष्ठित तसेच महाराष्ट्र राज्यमंत्री आमदार बबनदादा पाचपुते, सौ अनुराधाताई नागवडे, माननीय आमदार राहुलदादा जगताप, टिळकजी भोस, मित्तल भैया वाबळे, शुभांगीताई पोटे, एम डी शिंदे, अशोकराव खेंडके, बापूतात्या गोरे, संतोषजी क्षीरसागर, गणेशजी भोस, सतीशजी बोर्डे, सर्व पत्रकार बंधू व अनेक सन्माननीय व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली. विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ.